नमस्कार मित्रांनो, भूमिपुत्र वाघ यांची क्रांती नावाची कविता आपल्यासमोर ठेवतो आहे. कवितेचा शीर्षक आहे क्रांती. ज्यांनी सोशिल्या ज्यांनी सोशिले रक्तमास पुऱ्या तिथे तळतात. ज्यांनी सोशिले रक्तमास पुऱ्या तिथे तळतात. शोषिकांच्या वणव्यात भुका पोटी जळतात, भुका पोटी जळतात. पुन्हा पुन्हा पेटतात, पुन्हा पुन्हा पेटतात वणव्या मागून वणवे. विषमतेच्या वादळात लाखो विजतात दिवे, लाखो विजतात दिवे. त्याच त्या जखमांवर, त्याच त्या जखमांवर रोज पडतात घाव. त्याच त्या जखमांवर रोज पडतात घाव. विस्कटलेल्या जगण्याला कुठे कुठे रे सांधावं, कुठे कुठे रे सांधावं. भीमा तुझ्या लेकरांची दैना नाही रे सरली. भीमा तुझ्या लेकरांची दैना नाही रे सरली. झुंडशाही ज्वाला मंदी माणसांची राख झाली, माणसांची राख झाली. गाव सोशी गाव वेशीच्या रे मंदी, गाव वेशीच्या रे मंदी पेटविन रे मशाल. गाव वेशीच्या रे मंदी पेटविन रे मशाल. जळालेल्या राखेतून पुन्हा क्रांती घडवीन, पुन्हा क्रांती घडवीन, पुन्हा क्रांती घडवीन. क्रांतिकारी. जय भीम, जय भारत, जय शिवराय.